आज आदरणीय पवार साहेबांची भेट घेतली. माझी भूमिका आघाडीबरोबर ठाम आहे असं मी त्यांना सांगितलेलं आहे. आता त्याचा निर्णय ते घेतील.
पण याच ठिकाणाहून आपले पाहुणे देखील या ठिकाणी इच्छुक आहेत, ते देखील भेटायला आले.
अस असं अनेक जण आहेत हो, असं का करता?
हा.
चालायचं, लोकशाही आहे, प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत, भावना असतात, बोलत असतात, मागणी करत असतात, चालेल, ते स्वागतार्ह आहे. जेवढ्या मागण्या अधिक तेवढं स्वागतार्ह आहे.
मग अजितदादा अजितदादा गटासोबत तुम्ही
मला अधिक बोलू नका म्हणून मी सांगितलं तर अगोदर, आणि मला गुंतवता का?
पाटील साहेब, अजितदादा गटासोबत काडीमोड घेणार का मग?
अहो, काडीमोडचा काडीमोडनं मी अजितदादाच्या पक्षात कधी गेलो आहे?
राजीनामा.
मी राष्ट्रवादीतच आहे. कुणी सांगितलं तुम्हाला? मी कधीही शरद पवार गटाचा राजीनामा पूर्वी दिलेला नव्हता. नवीन प्रवेश नाही माझा, ते घर माझंच आहे.
घेतलेली आहे, के पी पाटलांनी देखील घेतलेली आहे. तुम्ही राधानगरीमधून इच्छुक आहात.
बरोबर आहे ना? मी गेली दहा वर्ष विधानसभा निवडणूक लढवायच्या विचारात आहे आणि गेली दोन्ही वेळा मला पवार साहेबांनी थांबवायला सांगितलं.
जरा अमर.
नेत्यांच्या शब्दाला मान देऊन मी दोन्ही निवडणुकीत थांबलो आणि या निवडणुकीत मी शरद पवारांच्या विश्वास ठेवून निवडणूक लढवायचा निर्णय घेतलेला आहे आणि उद्याची निवडणूक शंभर टक्के शरद पवार त्या मतदारसंघामध्ये मला लढवतील.